ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सामाजिक न्याय विभागाकडून सामाजिक समता सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन करण्याच्या सूचना सामाजिक न्याय विभागाच्या सर्व आस्थापनांना देण्यात आल्या आहेत. जिल्हा समाज कल्याण अधिकारी अमरावती माननीय श्री ज्ञानबा पुंड यांनी त्या सूचना दिव्यांग विद्यालयाला व कर्मशाळांना यांना दिल्यानंतर आश्रित अंध कर्मशाळा अमरावतीचे व्यवस्थापकीय अधीक्षक श्री पंकजजी मुदगल यांनी आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण आठवडाभर विविध कार्यक्रमाचे आयोजन करून हा सप्ताह साजरा करण्यात आला. अंध मुलांच्या बुद्धिबळ स्पर्धा, केनिंग स्पर्धा, ब्रेल लेखन वाचन स्पर्धा अशा विविध स्पर्धा या अनुषंगाने घेण्यात आल्या. यातच नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून संविधान उद्देशिका पठण स्पर्धा घेण्यात आले. या स्पर्धेकरिता अनेक दृष्टीबाधित विद्यार्थ्यांनी संविधान उद्देशिका पाठ करून स्पर्धेत सहभाग नोंदविला. या स्पर्धेत कुमारी अर्पिता धुर्वे हिने प्रथम क्रमांक मिळविला, तर चिरंजीव दीपक ढोके यांनी दुसरा क्रमांक पटकाविला. तसेच भीमगीत स्पर्धेमध्ये चिरंजीव युवराज खरात यांनी प्रथम तर कुमारी प्रियंका वानखडे हिने दुसरा क्रमांक पटकाविला. या स्पर्धेमध्ये फार सुंदर सुंदर भीमगीतांचे सादरीकरण विद्यार्थ्यांनी केले. इतर सर्व विद्यार्थ्यांमध्ये मोठा उत्साह पाहायला मिळाला. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून व्यवस्थापकीय अधीक्षक श्री पंकजजी मुदगल, प्रमुख अतिथी श्री देवीदास घायवट, श्री किशोर भड होते. कार्यक्रमाचे संचालन कुमारी अश्विनी सरोदे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता कर्मशाळेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. सामाजिक न्याय विभागाच्या प्रादेशिक उपायुक्त श्रीमती माया केदार व जिल्हा समाज कल्याण अधिकारी श्री ज्ञानबा पुंड यांच्याकडून सदर उपक्रमांबाबत कर्मशाळा व्यवस्थापकीय अधीक्षक श्री पंकजजी मुदगल, कर्मशाळेचे कर्मचारी आणि विद्यार्थ्यांची प्रशंसा करण्यात आली. मयुरी बारी, ULAT TAPASANI news, Amravati.